नमस्कार, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी आंघोळ वगैरे आटपून खाली आलेली आहे आणि आता सगळ्यात पहिल्यांदा माझी देवपूजा वगैरे होणार आहे, तर ती केल्यानंतर मी ब्रेकफास्टला चालू करणार आहे आणि जसं रुटीन होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करेनच. आणि आज ब्रेकफास्टला सकाळी सकाळी मी बनवले होते ब्रेड पकोडा. गणेशची खूप इच्छा होती खायची, तर हे बघा किती सुंदर झालेले आहेत. आणि भाजी जी आहे ते बटाटे मी ऑलरेडी का रात्री उकडवून ठेवलेले होते आणि भाजी मी सकाळी फोडणी दिलेली आहे. तर ऑलमोस्ट यांचं खाऊन झालेलं आहे. हे प्लेट मी माझ्यासाठी आता मी काढते आहे आणि माझा चहा आणि ब्रेड पकोडा आम्ही आम्ही एन्जॉय केला. तर इथे बाहेर बघा, थोडं मुलांबरोबर पण टाइम स्पेंड करायचं होतं म्हणून मी बघायला आले. तर ह्या दोघांची काय मस्ती चाललेली आहे. हे टेंट आम्ही घेऊन आलो होतो, पण ती दोघं ते टेंट काही ठेवत नाही, त्याच्या आतमध्ये त्या दोघांची मस्ती चाललेली असते. पण मला खूप भीती वाटते कारण कधी काही मस्ती करता करता काही लागेल वगैरे, पण ती दोघं काही मस्त खेळत असतात. तर त्यांचा खेळ चालूच होता. तेवढ्या वेळात मी माझ्या जेवणाला पण सुरुवात केली होती आणि लंचसाठी सिम्पल होतं, वरण भात केला होता, चपाती आणि सफेद वाटाण्याची उसळ होती. आणि दोघं आता त्यांचं सगळं आवरलेलं आहे आणि मग मी त्यांना आंघोळीला वगैरे घेणार. आज जरा वेदर थंड आहे त्याच्यामुळे विचार करत होती की त्यांना काय करू मी, पण थोडंफार फ्रेश झाल्यानंतर त्यांना पण छान वाटेल. तर असंच होतं हे रुटीन. आणि एक पार्सल मागवलं होतं मी ॲमेझॉनवरून. ॲक्च्युली मला देवघर घ्यायचं होतं आणि मी कधीपासून इथे पण चेक करत होते, पण इथे मला इतकं काही ऑप्शन्स मिळाले नाहीत. तर फायनली मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलं आणि ते फक्त सिम्पल असेंबल करायचं होतं आणि गणेश तेच ओपन करत होता बॉक्स. आर्या हे ही संध्याकाळची क्लिप आहे आणि अरिन जागाच होता, तो झोपलाच नव्हता आणि आर्या झोपली होती. आणि तो बॉक्स ओपन करताना मध्ये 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 तो नाचत होता, कारण त्याला कुतूहल होतं की तिथे काय आहे आणि ते काय चाललंय आणि त्याला त्या बॉक्समध्ये जाऊन बसायचं होतं. तर अशीच याची मस्ती चाललेली होती. तर शेवटी ते ॲक्च्युली पॅकिंग पण इतकं सुंदर होतं की ह्या डबल पॅकिंग होतं. हा बॉक्स त्याने गणेशने फायनली अरिनला खेळायला दिला आणि तो एक साईडला त्या बॉक्सबरोबर खेळत बसला होता आणि ॲक्च्युली त्याला त्या बॉक्सच्या आतमध्ये बसायचं होतं, तर त्याचा तोच प्रयत्न चालला होता. आणि इथे तोपर्यंत गणेश अनपॅकिंग करत होता आणि खूप इझी होतं ते असेंबल करायला आणि ते खूप छान झालं. आणि आता मला तेच व्यवस्थित ते देवघर आहे ते त्याच्यात आपल्या सगळ्या देवाच्या मूर्त्या वगैरे हे करून मला पूजा वगैरे करायची आहे. तर मी कदाचित ते उद्या करीन सगळं व्यवस्थित आंघोळ वगैरे झाल्यानंतर. तर.
माझ्याकडे असं छोटंसं वॉल माउंटेड होतं ज्याच्यावर मी देव ठेवायचे, तर मला असं प्रॉपर देवघर हवं होतं आणि फायनली मला मिळालं ते. आणि प्रिंट तर इतकी सुंदर आहे त्याच्यावरची आणि क्वालिटी पण फार उत्तम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असेंबल करायला फार इझी होतं आणि आमचं छान ते खूप सुंदर वाटतंय ते बघण्यासाठी पण. तर असाच होता आजचा दिवस. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.